नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे शिळ्या भात आणि सुके तांदूळ यापासून तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, पौष्टिक नाश्ता दाखवणार आहे. पहा बरं, हे तांदूळ घेतलेले एक वाटी, हे पहा ताजे ताजे तांदूळ आहे, माझे बासमती तुकडा तांदूळ आहे. ते तुमच्याकडे कुठलेही असले तर घेऊ शकता, तुम्ही जो भात घातला तोच करू शकता. तर आम्ही हा तांदूळ खातो कधी कधी, तर तोच भात घातलेला होता, तर त्याचं बनवलेलं आहे मी हा नाश्ता. तर भात मी आता तो भात तांदूळ धुवून घेतले 2-3 पाण्याने स्वच्छ, का की तांदूळ धुतल्यामुळं 2-3 पाण्याने तर पांढरे शुभ्र आपलं कुठलंही पीठ बनतं. आता पीठ बनवणार आहे मी, ते बेटर बनवणार आहे ना, खूप पांढरं शुभ्र बनणार आहे, का की 2-4 पाण्याने मी धुतलेले आहे स्वच्छ. आता ह्याला मी पाणी टाकून वाटून घेणार आहे बारीक, एकदम एकदम बारीक वाटून घ्यायचं. हे पहा कसं वाटलेलं आहे, पहा तुम्हाला दाखवते आता मी. हे पहा जरासा वेळ लागतो वाटायला, का की कोरडे तांदूळ आहेत ना, पाणी टाकून थोडासा वेळ लागतो, पण होतात पटकन, काही नाही टेन्शन. आता मी एका भांड्यात काढून ठेवते, त्याला ओतून ठेवते. पुऱ्या परिवारासाठी भरपूर पोटभरीचा नाश्ता बनणार आहे आपला, तर तुम्ही पहाच काय बनतंय ते नक्कीच. आता हे बाजूला करते मी आणि आपले हे किती झालेले पहा पीठ, तर हे बाजूला करते आणि आपला भात घेते. भात असा शिळा राहतो, वाया जातो, कोणी खात नाही, मग त्याचा परिपूर्ण उपयोग करून घ्यायचा आहे आपल्याला. हा भात पण मिक्सरच्या जारमध्ये वाटायचा आहे आपल्याला. हे पहा त्याच भांड्यात वाटायचं आहे, दुसरं घ्यायचं नाही, धुवायचं नाही किंवा काहीच नाही, त्याच्यातच वाटायचं आपल्याला. तर आता मी टाकते तो भात सगळा आहे तो टाकते पूर्ण. आणि हे भांडं पाणी टाकायचं थोडंसं आणि बारीक वाटून घ्यायचं. हे लगेच वाटून जाईल, का की हे शिजलेलं आहे ना, तर हे पटकन वाटून जातं. ते लावायचं घट्ट झाकण आणि ह्याला वाटून घेते मी मस्त. आता हे वाटून घेतलेलं आहे मी, ही पहा. आता ह्याला मी ओतून ठेवते, त्याच्यातच ओतणार आहे. हे बघा किती बारीक वाटलेलं आहे पहा. तर हे जरा घट्ट झालेलं आहे, तर पाणी टाकल्यामुळं धुवून घ्यायला लागेल आपल्याला. तर पहा बरं बारीक वाटलेलं आहे, तसंच आपण तांदूळ वाटले ना त्याच पद्धतीने वाटलेलं आहे. आता ह्याच्यात पाणी टाकते आणि स्वच्छ धुवून घेते भांडं, झाकण लावून असं जरासं फिरवलं का इकडे तिकडे असं केलं ना तर सगळं निघून येतं आपलं. अशा पद्धतीने असं हलवायचं का ते छान सगळीकडून निघून यायचं, त्याच्यात हात घालायला नको किंवा काहीच नको करायला. तर अशा पद्धतीने मी आता हे बेटर तयार केलेलं आहे. या बेटरचं काय बनते पहा.
हे बघा, या बॅटरमध्ये आता काय घालणार आहे ते पण आहेत तुम्हाला पुढे. आणि ह्याला पूर्वतयारी काहीच केली नाही मैत्रिणींना, तांदूळ डब्यातले घेतलेले आहेत आणि धुवून वाटलेले आहेत, काहीच पूर्वतयारी नाही. भात आपला शिजलेला होताच पहिलाच, रात्रीचा राहिलेला आहे भात तो, तर त्याचा पण उपयोग आणि फटाफट होतो. पूर्वतयारी बिलकुलच नाही, काहीच करायचं नाही त्याला. छान असं दोन्ही मिक्स करायचं, एकजीव झाला पाहिजे, एकसंघ मिक्स करायचं मस्त. दोघांचं एकदम मिलाव झाला पाहिजे पिठाचा. आणि आपल्याला मीठ टाकायचे त्याच्यामध्ये. तर मीठ पण मैत्रिणींना भातात मीठ होतं आमच्या, तर मीठ तुमच्या अंदाजाने टाका. तुमचा समजा भात राहिला, कुणी मीठ घालतं किंवा नाही घालत भातात, ते पण आहे. तुम्हाला जर भातात मीठ असलं तर अंदाजाने टाकत जा. तांदूळ एक वाटी घेतलेली आहे तेवढ्याच मापाचं मीठ टाकत जा, जास्त मीठ टाकू नका. तर आता मी मीठ टाकते त्याच्यामध्ये पहा. तर हे झालेलं आहे. थोडंसं पातळ पण मला वाटतं करावं. आता हे पण आणखीन पुढे तुम्हाला टिप्स सांगते, मध्ये मध्ये टिप्स पण आहेत, कशाने काय होतं कशाने काय होतं ते पण सांगते. तर हे पहा, आता जरासं ह्याच्यात पहिलं मीठ टाकून घेते मी पहिलं. हे बघ, मीठ आपल्या अंदाजाने टाका किती लागते ते, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं मीठ. आणि वरती मी आता एक फॅन ठेवलेला आहे. हा फॅन माझा जुनाच आहे, पण त्याच्यावर छान निघतात. म्हणजे मी घावण करणार आहे, तुमच्या लक्षात आलं असेल आता घावण करणार आहे. तर आता बघा लगेचच्या लगेच कसं घावण तयार होतं ते पण पहा. आता हे बघा तेल लावलेलं आहे. हा जुना फॅन होता माझा, त्याच्यात निघतात छान घावण, म्हणून ती वापरत असते हमेशा. भरपूर जुना आहे तो, नवीन नाही वापरायला घेतला मी अजून. आता हे बघा असं टाकलं का लगेच झाकून ठेवायचं, छान जाळी पडते त्याला. जास्त पातळ बी नाही करायचं, जास्त जाड. तुम्हाला जर पातळच करायचं असलं, कुरकुरीत करायचं असलं ना, तर थोडंसं पीठ पातळ करायचं त्याचं, तर कुरकुरीत होतं छान. जास्त करपून पण द्यायचं नाही घावण आपलं, असं छान निघालं पाहिजे. पलटी करायचं तर हे बघा जरा पण म्हणजे करपलेलं नाही किंवा काहीच नाही, अशा पद्धतीच निघाल. लगेच पलटी करायचं का की खाली पण करपलं नाही पाहिजे. गॅस फास्ट ठेवूनच करायचं सगळं काही. आणि हे आपलं झालेलं आहे, जाळीदार मस्त बनलेलं आहे पहा. खूप खमंग लागतं आणि मस्त मऊ लुसलुशीत बनणार आहे. ह्या सर्व काही पदार्थ मी बनवते ते.
एकदा तेल लावायचं, परत ना एकदा लावलं का नाही दुसऱ्यांदा नाही लावायचं, असं करायचं. त्याला तेल पण नाही, एक चमचा सर्व काही पुरेसं होईन आपल्याला. तर झाकण ठेवायचं लगेच आणि लगेच थोड्या वेळातच काढायचं, का की खाली करपायला नको म्हणून पटापट असं काढून घ्यायचं. त्याची वाफ तयार होती वरून झाकण ठेवण्याकरता आणि वरून चांगलं शिजलं जातं म्हणून झाकण ठेवायचं त्याच्यावर. हे पहा, पलटी केलं, पहा जरा पण करपलं नाही किंवा काहीच नाही. आणि अशा जाळीमध्ये ठेवायचं का की म्हणजे ते मग गरम असल्यावर एकमेकाला चिटकतं. तसे चिटकायला आत्ता ब्रश लावला तरी चालेल मला थोडासा, का की कोरडं झालं एकदम. हे बघा, थोडासा ब्रश लावायचा नुसता, आपल्याला जास्त मोठं पण नाही मी काढत, तेवढी जागा आहे तेवढ्यातच काढते, छान निघतात त्याच्यातच. पहा बरं किती सोपं आहे मैत्रिणींनो, सहज होणारं आहे का नाही. आपलं फुकट भात वाया गेला असताना लगेच टेन्शन येतं, काय नाश्ता करायचा काय नाश्ता करायचा, असं सकाळी सकाळी टेन्शन येतं आपल्याला. तर पण पटकनी तुमचा भात राहिला असला तर त्याचा उपयोग करून घ्या अशा पद्धतीने. हे बघा, लगेच पलटी होते, त्याला काही लागत नाही पलटी व्हायला. पहा बरं, जेवढं पटापट काढीन तेवढं आपलं पाठीमागची बाजू आपली जळत नाही. किती सोपं आहे का नाही. झालेलं आहे मैत्रिणींनो, बरेचसे मी केलेले आहेत, बाकीचे ठेवलेले आहेत करायचे. पहा बरं किती सुंदर जाळी पडलेली आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल ही रेसिपी आणि हा नाश्ता माझा. तर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा मैत्रिणींनो, कशी आयडिया आहे माझी, कसं केलेलं आहे पटापट. कशा पण ठेवा, कुठेही ठेवा, घड्या करून ठेवा किंवा असंही ठेवलं तरी चालते. फार छान लागते, फार टेस्टी आहे. नक्कीच बनवून पहा. तुमचा भात कधीच वाया जाऊन देऊ नका, अशा पद्धतीने उपयोग करून घ्या. बाय.